हा. हम्म. आज खूप पाऊस पडतोय. सगळीकडेच पाऊस आहे. हॅलो, नमस्कार सर्वांना. या सर्वांनी लाईव्हला थोडा वेळ गप्पा मारूया, नाहीतर मी विसरून जाईल लाईव्ह कसे घेतात ते. चला, एक तास फक्त, मग आमच्या ताईची लाईव्ह सुरू होईल. मग कोण कोण येते आज? फेकाय दिवायला पण येतात का? लई वचवच करा वाटते ना. मग या की आता माझ्या लाईव्हला. इकडे तिकडे कमेंट काय करता? डरपोक. बघू आता कोण कोण येते. चला, लाईव्ह शेअर करून इथे मी लगेच 2 मिनिट.